ओ दाजी, अहो दाजी, या की उडी खाऊन आत. ओ दाजी, ओ दाजी, अहो दाजी या की आत.
नको म्हणतो तुला.
अहो एका व्हिडिओ होऊन जाते.
एकच वेळा नको म्हणतो.
अहो आपण मेवणी मेवण्याचा एक व्हिडिओ होऊन जाऊ द्या की. ओ ओ दाजी, ओ दाजी, अहो आपण मेवणी मेवणीचा एक व्हिडिओ होऊन जाऊ दे. अहो दाजी कुठं नका जा ना तिकडं माझ्या दा. अहो अजून लय आयुष्य जगायचं तुम्हाला. ओ दाजी काय करता म्हणते मी तुम्हाला. ओ दाजी, ओ दाजी या ना आतमध्ये.
टाकू नको पहिले सांगतो.
तो की प्रेमाने म्हणते मी तुम्हाला, आपण एक व्हिडिओ बनवतो. मी येते बाहेर, थांबा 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 ना. फक्त दाजी काय उपयोग याचा?
नको म्हणतो.
बाईवानी पळताय की तुम्ही.
बाई कशाला
मी बरी तुमच्यापेक्षा. हा कशाचा व्हिडिओ काढायचा तुमचा? होय आले. हो दाजी, आता आमच्या दोघांचा एक व्हिडिओ मेवना मेवणीचा व्हिडिओ होऊन जाऊन द्या. हा तो ती थांबा एका जागेला वय वय सुटली काय?
आता
आता पत्ता काय मी काय म्हणते, फक्त तुम्ही मी सांगेन तशी ऍक्टिंग करा. हा
मला काही येतच नाही का?
लाज कसली पण तुम्हाला? लाज कशाची वाटते? कशाची लाज वाटते तुम्हाला सांगा ना. मी काय म्हणते, मी सांगेन तसं करा फक्त. हा अहो मी सांगेन तसं बोला ना फक्त तुम्ही. हा म्हणता का? होय हा म्हणा ना. हाडी हेलिकॉप्टर आलं तिकडे बघा, हेलिकॉप्टर. मी काय म्हणते, फक्त मी जसं म्हणा ना तसं तुम्ही म्हणा.
अरे मला नको नाही काय नाही
हा म्हणते, हा तर म्हणा, हा म्हणतो म्हणा ना, हा म्हणतो म्हणा ना.
नको.
माझा नवरा बरा तुमच्यापेक्षा, कसली भारी ऍक्टिंग करतो. हे पोरा तुमच्यापेक्षा बरे,
ते शिकलेले आहेत ते लोक. आपल्याला
शिकू बी तुमच्यापेक्षा बरा.
आपल्याला काय येतंय?
जाऊन द्या, द्या सोडून, विषय सोडून द्या.
एक एक दोन आहे ना मला काय.
काय अर्थ नाही पाणी लावण्यात. म्हणलं होतं चांगलं दाजी सोबत एक दोन व्हिडिओ बनवा. एवढी आजारी आहे,
हा मला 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 बोलिलं होतं तू.
एवढी आजारी तरी मी इकडे आले. म्हणलं एक दोन व्हिडिओ तरी दाजी सोबत बनवा. पण कशाचं काय, दाजी काय कामाचं नाही, काय उपयोग नाही कशाचं. याला मेवना कशाला म्हणावा मग आम्ही? होय मला बघून पळत येता खुशाल टोपी. अय्यो आता म्हणायचं काय मी तुम्हाला?
काय रे
हा अय्यो माझ्यापासून लांब लांब का पळता तुम्ही?
तुमच्या.
ओ दाजी जाऊन दे, सोडून जाऊन दे. कॅमेरामॅन बंद. आमचा ऍक्टर काय तयार होईना, भाऊ खायला लागले आमचा. आमचा ऍक्टर भाऊ खातोय.